पराठीला बोंड नाही, सोयाबीनला शेंग नाही, तरी सुद्धा पालकमंत्री शेतकऱ्याच्या बांधावर सुद्धा अद्यापर्यंत पाय सुद्धा ठेवला नाही. मग सोयाबीन सोंगल्यावर पालकमंत्री येतील का हो? उद्या तर पालकमंत्री म्हणतील की शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न झालं, जिल्हाधिकारी म्हणतील शेतकऱ्याला चांगलं उत्पन्न झालं. आजची खरी परिस्थिती आहे, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे मायबाप आहेत, पालक तत्व त्या ह्या जिल्ह्याचं त्यांनी स्वीकारलं. आजची परिस्थिती आहे शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन शेतकऱ्याची सोयाबीनची पाहणी करण्याची खरी परिस्थिती आज पालकमंत्र्याची आहे. मग याची जबाबदारी तरी काय आहे? मग याचं हिंदुत्व तरी कोणतं आहे? शेतकरी हिंदू नाहीत, हे झालेले एवढे अत्याचार हे हिंदू लोक नाहीत, मग याचं हिंदुत्व कोणतं आहे? आज काजीखेड सारख्या ठिकाणी सहा शाळेतल्या सातव्या वर्गातल्या सहा मुलीवर अत्याचार झाला. कुठे गेले पालकमंत्री? थोडीशी त्यांना लाज वाटायला पाहिजे की ज्या जिल्ह्याचं मी पालकमंत्री असताना त्या ठिकाणी सहा मुलीवर अत्याचार होत असताना मी सुद्धा पाय टाकला नाही, पालक म्हणे म्हणण्याची त्यांना लाज वाटायला पाहिजे. जर तेवीस तारखेपर्यंत ह्या ज्या जिल्ह्याचे पालकमंत्री शेतकऱ्याच्या बांधावर गेले नाहीत, शेतकऱ्याच्या पिकाची पाहणी केली नाही आणि काजीखेडला जर त्यांनी व्हिजिट दिली नाही तर चोवीस तारखेला ह्या जिल्ह्यातले शिवसैनिक आणि ह्या जिल्ह्यातले शेतकरी चोवीस तारखेला पालकमंत्र्यांना घेण्यासाठी जाणार आहेत आणि पालकमंत्र्याला आम्ही घेऊन अकोला जिल्ह्यात त्यांना काजीखेडला व्हिजिट द्यायला घेऊन जाणार आणि शेतकऱ्याच्या बांधावर घेऊन जाणार. तरी.